नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
सर्व पत्रकार बंधूंचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मनापासनं स्वागत आणि आधीच आपले आभार व्यक्त करतो. सामाजिक कामगार कर्मचारी संघटनाद्वारा गठीत आरक्षण बचाव समन्वय संघर्ष समितीद्वारा राष्ट्रीय आरक्षण परिषद रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024ला सकाळी 10 ते सायंकाळी 8 या दरम्यान जवाहर विद्यार्थीगृह, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथे ही परिषद आयोजित आहे. या परिषदेमध्ये आपण वेगवेगळ्या सत्रांचा अंतर्भाव केलेला आहे. एक पहिलं उद्घाटन सत्र आहे, त्यानंतर काही मान्यवरांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन आपण त्यांना सन्मानित करतो. त्यानंतर वेगवेगळे परिसंवाद आहेत, जवळपास आपण 3 परिसंवाद घेतलेले आहेत आणि त्यानंतर सायंकाळी 6:30 ते 8 या दरम्यान समारोपीय सत्र आहे. या सत्रामध्ये वेगवेगळ्या विषयांवर केवळ विदर्भातनं नव्हे तर महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या संघटनेचे आणि वेगवेगळ्या प्रवर्गाची मंडळी जे काही आरक्षणाशी संबंधित ज्या गंभीर बाबी आहेत, मग तो 1 ऑगस्टचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल, त्याचे परिणाम असेल किंवा त्या आधीही ओबीसीच्या सब कॅटेगरायझेशनबद्दल जे काही झालेलं भाकीत आहे त्याचे दुष्परिणाम असेल आणि संभाव्य आता जो काही येणारा 2024चा महासंग्राम विशेष करून महाराष्ट्रातला आहे त्या संबंधात नेमकी आंबेडकरी विचारांच्या सामाजिक संघटनांची आणि राजकीय भूमिका बजावणाऱ्या राजकीय पक्षांची नेमकी बांधिलकी भूमिका काय असावी, त्यासोबतच या आरक्षण परिषदेच्या वेगवेगळ्या विषयांना धरून 24 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबरपर्यंत आम्ही एक महारॅली आयोजित केलेली आहे. त्या सर्व बाबतीत संबंधीची माहिती देण्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद आहे आणि या सगळ्यांचं प्रामुख्याने नेतृत्व महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे अध्यक्ष आदरणीय अरुण गाडे साहेब हे नेतृत्व करत आहेत. आमच्यासोबत मीना भागवतकरजी या पण उपस्थित आहेत. संविधान परिवाराचे राहुल मुंजी आहेत, प्राध्यापक MS Wankhede आहेत, आमचे साखरकरजी आहेत, रणजित रामटेकेजी आहेत,
जयप्रकाश बोधी, डॉक्टर जयप्रकाश बोधी.
डॉक्टर जयप्रकाश बोधी जे आहेत. मी आदरणीय गाडेसाहेबांना विनंती करतो की अधिकार वाणीनी, कारण सगळ्या प्लॅनिंगमध्ये आणि जो काही पूर्ण पुढचा कार्यक्रम आहे यामध्ये
तुम्ही 8, 8:30ला येतो का?
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.